नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाळीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या ट्रिक्स आणि टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील, स्किप होणार नाहीत. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे बघा, मी या मेजरमेंटच्या ब्लाऊजवरून आपण सर्व मापे काढून घेतलेली आहेत. ब्लाऊज कटिंगसाठी लागणारी मापे ही ब्लाऊजवरून कशी काढायची आणि ब्लाऊज जर नसेल तर अंगावरून कशी घ्यायची, ब्लाऊजसाठी लागणारी मापे याचे दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. आपल्या चॅनलला नक्की विजिट करा, म्हणजे तुम्हाला ते दोन्ही व्हिडिओ मिळून जातील आणि तुम्हाला ब्लाऊज कटिंगसाठी लागणारी मापे काढताना कोणतीच अडचण येणार नाही. किंवा त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता याच ब्लाऊजवरून काढलेली मापे पाहूयात. पूर्ण उंची चौदा इंच प्लस एक इंच बरोबर पंधरा इंच, छाती घेर चाळीसचा चौथा भाग दहा इंच प्लस दोन इंच असं बारा इंच, कंबर घेर सध्या तेवढाच ठेवायचा आहे. शोल्डर साडेपाच इंच, गळा रुंदी सव्वा दोन इंच, मुंडा सहा इंच, पुढील गळा सहा प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर साडेसहा इंच, मागील गळा साडेनऊ इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर दहा इंच, बाहीची उंची सहा इंच प्लस हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे सहा प्लस पाऊण इंच बरोबर पावणे सात इंच, बाहीची फिटिंग साडेपाच इंच प्लस दोन इंच असं साडेसात इंच. हीच मापे आता आपण डायरेक्ट कपड्यावर टाकून पाहणार आहोत. सुरुवातीला आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे, त्यामुळे इथे मी कपडा असा चार फोल्ड करून घेत आहे. चार फोल्ड चार फोल्ड केल्यानंतर खाली असं सरळ लाईन आखून घ्यायची, कपडा खालीवर होऊ शकतो त्यासाठी अशी, आणि त्यावरती आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. आता बाहीची उंची ही बंद बाजूकडून टाकायची आहे, इकडे ओपन बाजूकडे चुकूनही टाकायची नाही, इकडे बंद बाजूकडे टाकायची. आता पूर्ण उंची आहे सहा इंच प्लस पाऊण इंच असं पावणे सात इंचावरती मार्किंग करायची. इकडेही पावणे सात इंचावरतीच मार्किंग करायची. तीन इंचानी कॅप हाईट घ्यायची आहे. तीन इंचावर मार्किंग करून आडवी लाईन आखून घ्यायची. तर दंडघेर आहे साडेपाच इंच, दंडघेरापेक्षा दीड इंच इथं एक्स्ट्रा घ्यायचा आहे, त्यामुळे सात इंच घ्यायचं आहे. सात इंचाचे तीन भाग करायचे.
आता कॅप हाईटचे तीनचे तीन भाग करायचे, एक वर एक लाईन, दोन वर दोन लाईन असं केल्याने तीन इंचाचे तीन समान भाग होतात. आता आपल्याला बाहीचे आकार द्यायचे आहेत, तर दीड इंचावरती एक आकार म्हणजे मार्किंग करायची आणि पाऊण इंचावरती एक मार्किंग करायची. बाहीचा बाहेरचा आकार देण्यासाठी आपल्याला दीड इंचाचा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळवून घ्यायचा आहे. त्यानंतर बाहीचा आतील आकार देण्यासाठी हा पाऊण इंचाचा पॉईंट, हा दोन इंचाचा पॉईंट आणि इथं याचा मध्य करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर बाहीचा आकार दिला तर बाहीचं कटिंग चुकत नाही, अगदी परफेक्ट आकार येतो. हे झालं बाहीचं फिटिंग आणि हे झालं इथं शिलाई शिलाई मार्जिन दोन इंच खाली खाली कपडा जोडण्याची गरज नाही आहे, परंतु इथे आपल्याला कपडा जोडावा लागणार आहे, तो आपण शिलाई करताना तो जोडून घ्यायचा आहे. आता आपल्याला बाहीचं व्यवस्थित कटिंग करायचं आहे. बाहीचं सुरुवातीला कटिंग करताना बाहेरचा जो आकार आहे तो पहिल्यांदा कट करायचा आहे. त्यानंतर मध्यावरती एक नॉचेस द्यायचा आहे. नॉचेस दिल्यानंतर बाही ओपन करायची आणि त्यानंतरच आतील मुंड्याचा आकार द्यायचा आहे, कट करायचा आहे. हे खालच्या बाजूला एकसारखं करून घ्यायचं. अशा पद्धतीने इथं आपलं बाहीचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची टाकायची आहे. बॅक साईड अगोदर काढून घ्यायची आहे आणि त्यावरूनच आता आपल्याला फ्रंट साईड काढायची आहे. तर इथेही एकसारखा कपडा करून घ्यायचा आहे, लाईन आखून अशी लाईन आखल्यानंतर त्यावरती आपल्याला पूर्ण उंची टाकायची आहे. पूर्ण उंची आहे चौदा इंच प्लस एक इंच, असं पंधरा इंचावरती मार्किंग करायचं. त्यानंतर इथं पूर्ण उंचीवरतीच अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला गळा रुंदी आणि शोल्डर टाकायचा आहे. तर इथे बघा शोल्डर आहे साडेपाच इंच, गळा रुंदी आहे सव्वा दोन इंच आणि या शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे सहा इंच, सहा इंच. आता या मुंड्यावरतीच अशी आडवी लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला छाती घेर टाकायचा आहे. तर इथे तयार छाती घेर हा दहा इंच आहे, तर दहा इंचावरती एक मार्किंग आणि पुढे दोन इंचावरती शिलाई मार्जिन, दहा इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन.
आणि असं चौकोन आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर मुंड्याचा आकार योग्य देण्यासाठी इथे कोपऱ्यातून दीड इंचावरती एक मार्किंग करायची. मुंड्याचा मध्य करायचा आहे. मुंड्याचा मध्य करताना असा फक्त टेप दुमडा करायचा आहे आणि हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळवून घ्यायचा आहे. आता गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतलेली आहे. आता मागील गळा टाकायचा आहे. तर मागील गळा हा साडेनऊ इंच प्लस अर्धा इंच असं दहा इंचावरती मार्किंग करायचं. आता इथे मटका गळा करायचा आहे, त्यामुळे मी इथं खाली अडीच इंच घेते आणि हा चौकोन आखून घेते. आता मटक्या गळ्याला व्यवस्थित आकार येण्यासाठी इथे अर्धा इंच सोडायचा आहे शिलाई मार्जिन आणि जो काही भाग उरलेला आहे त्याचा मध्य करायचा आणि ह्या मध्याचे मध्य करायचे अजून असं. तर वरच्या बाजूला अर्धा इंच आतमध्ये आणि इथं खालच्या बाजूला अर्धा इंच बाहेर अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि मटक्या गळ्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही आकार द्याल तर मटक्या गळ्याचा आकार अगदी प्रॉपर येतो, बिलकुल चुकत नाही. अशा पद्धतीने इथे बॅक साईड आपली पूर्ण तयार आहे. तर आता आपण जशी आखली आहे तशी व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. हे बघा, अशा पद्धतीनं आपण जसा आखला आहे तसा हा बॅक साईड कट करून घेतलेला आहे आणि यावरूनच आता आपल्याला फ्रंट साईड काढायची आहे. तर हा जो उरलेला कपडा आहे तिथे आपण असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, सेट करून घ्यायचा आहे आणि तो जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे. हे बघा, हा जसा आहे तसा आपण आखून घेतला. इथं आता पुढील गळा टाकायचा आहे. गळा रुंदी सव्वा दोन होती, पुढील गळा हा सहा प्लस अर्धा इंच असं साडेसहा होता.
असं व्यवस्थित आपल्याला आपण गळ्याला गोल गळ्याचा आकार दिलेला आहे. आता मुंडा, पहिल्यांदा मुंडा असा सहा होता तसा आखून घ्यायचा आहे चौकोन. आणि या मुंड्यामध्ये आणि आतील मुंड्यामध्ये अर्धा इंचच अंतर असलं पाहिजे, त्यासाठी मी इथे अर्धा इंचावरती मार्किंग करते आणि व्यवस्थित आतील मुंड्याचा आकार देते. या मुंड्यावर सरळ काट मारून टाकायची. आता हा पाठीचा भाग आपण जसा होता तसा ठेवलेला आहे, त्यामुळे पुढील भागामध्ये अजून एक इंच उंची वाढवायची आहे. इथे मी एक इंच उंची वाढवून घेतलेली आणि आता आपल्याला प्रिन्सेस कटचा कट द्यायचा आहे. प्रिन्सेस कटचा कट देताना आडवा टक्स हा छाती घेरच्या दहावा भाग असतो, म्हणजे इथे तयार छाती घडी आपली दहा आहे, तर सॉरी आता सुरुवातीला आडवा टक्स घ्यायचा आहे, म्हणजे आडवी रुंदी घ्यायची आहे टक्सची. तर आडवी टक्स ही टक्सची रुंदी ही मी चार इंचावर घेतलेली आहे. तर हे चार इंच कसं आलं, तर छाती घेरचा दहावा भाग, म्हणजे छाती घेर चाळीस इंच आहे तर चाळीस इंचाचा दहावा भाग हा चार इंच येतो. अशा प्रकारे सगळ्या साईजनुसार तुम्ही छातीचा दहावा भाग घेऊन आडवा टक्स किंवा आडवी रुंदी घ्यायची आहे. तर इथे मी चार इंचावरती मार्किंग केलं आणि असा उभा टक्स जो आहे तो खालून पाच इंचावरती घ्यायचा आहे. सर्व साईजसाठी पाच इंचावर इंचावरती घ्यायचा आहे खालच्या बाजूने. बघा, आपण आडवा टक्स हा चार इंचावर घेतला आणि उभा टक्स हा खालून पाच इंचावरती घेतलेला आहे. आणि हीच लाईन आता आपण इकडे मुंड्यामध्ये घ्यायची आहे, म्हणजे प्रिन्सेस कटचा कट द्यायचा आहे. त्यानंतर या लाईनच्या इकडे एक इंच, बटनपट्टीकडे एक इंच आणि साईडला दीड इंच आणि हे या पॉईंटला जुळवून घ्यायचं आहे, पाच इंचाच्या पॉईंटला जुळवून घ्यायचं आहे, इकडे दीड इंचाच्या पॉईंटला. हे कट होऊन जाणार आहे कपडा. आता हा कट होणारा जो कपडा आहे तो आपल्याला इकडे वाढवून घ्यायचा आहे. बटनपट्टीकडे एक इंच आणि इकडे साईडला दीड इंच आणि इकडे मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच आणि हे जोडून घ्यायचे.
हे बघा, इथे गळ्याच्या बाजूला अजिबात वाढवायचं नाही, फक्त इकडे खालच्या बाजूला वाढवून घ्यायचे आणि हे जोडून घ्यायचे. आता इथे आपण पुढील भागामध्ये एक इंच उंची वाढवलेली आहे, तर असं क्रॉस जोडून घ्यायचं आहे, म्हणजे मागचा भाग आणि हा पुढील भाग फिटिंग करताना एकसारखा होतो. कारण इथे क्रॉसपट्टी वगैरे नाही आहे. क्रॉसपट्टी जर असेल तर इथं शिलाईमध्ये कपडा जातो, त्यामुळे पुढे एक इंच घेतलं तरी असं क्रॉस म्हणजे कट करायची गरज नसते, परंतु याला क्रॉसपट्टीच नाही आहे, त्यामुळे इथे कुठेही शिलाईमध्ये कपडा जाणार नाही आहे. त्यामुळे हा भाग आपल्याला मागच्या भागा एवढा करणं गरजेचं आहे, त्यामुळे असं क्रॉस क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे आणि कट करायचं आहे. आता हे जसं आखलेलं आहे त्या प प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
एक
आता शेवटी इथे आपल्याला पाठी पाठीमागील गळा कट करायचा आहे. हा आपण अगोदर कट केला नाही, कारण या भागावरूनच आपल्याला पुढील भागाचे कटिंग करायचे होते. आता बघा, मटक्या गळ्याचा आकार किती छान आला आहे तो तुम्ही पाहू शकता. हे बघा असं, आणि असं शिलाईमध्ये अर्धा अर्धा इंच गेल्यानंतर हा व्यवस्थित गळा होणार आहे. अशा प्रकारे आपलं चाळीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पूर्ण कटिंग झालेलं आहे. हा पाठीचा भाग, हा प्रिन्स कट आणि हा प्रिन्स कटचा साईड भाग आणि ही स्लीव्ज. तर बघा मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.